ते पैसे जमासाठी करण्यासाठी समित्या असतं. आणि पंधरा वर्षाचा भाजपाचा जर कार्यकाळ पाहिला तर प्रचंड भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. नैतिकता नावाची गोष्ट पूर्णतः घसरली आहे. न्यायालयामध्ये लोकांना संशय आले लागला, निवडणूक आयोगसुद्धा संशयाच्या घेरात सापडलेला आहे. सरकार आपल्याशी जो चांगलं वागेल त्याच्यासोबत सरकार चांगलं वागेल. सरकार म्हणून पक्ष चालवण्याची जी मानसिकता अधिकाऱ्यामध्ये आली, म्हणजे आपण पाहतो का एखाद्या राजकीय पक्षानं पार्टीच्या नेत्यानं जसं प्रशासन चालावं तसं अधिकारी चालवावं लागलं आणि त्याच्यामुळं प्रचंड भ्रमनिराश लोकांमध्ये आहे. एकंदरीत वातावरण जे आहे का भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलण्यासारखं आहे. आणि ब भाजप आणि भ्रष्टाचार हे समीकरण आता जुळलेलं आहे. तुम्ही पहा का अजूनही संजय गांधी असन, एम आर जी एसच्या मजुराचे पैसे असन, सहा सहा महिन्यापासून भेटत नाही. कित्येक लोकांच्या घरकुलाचे पैसे काल मराठवाड्यामध्ये विहिरीचे पैसे भेटले नाही म्हणून आमच्या एका कार्यकर्त्यानं झाडावर चढून आंदोलन केलं. माझ्याजवळ मॅसेज आहे, मी फडणवीस साहेबांना मॅसेज पाठवला. तो बुलढाणा जिल्ह्यातला एक शेतक मजूर आहे, त्या मजुराला घरकुलाचे पैसे पंधरा हजाराचा पहिला हप्ता आला, नंतरचा हप्ता दिलाच नाही. आणि जर हप्ता लागत असेल तर आम्हाला वीस हजार रुपये द्या असा अधिकारी कर्मचारी तिथं सांगितलं जातं. सव्वा लाख घरकुलाच्या योजनेमध्ये वीस हजार जर हप्ता टाकण्यासाठी दिल्या जात असेल तर मग राहिलं काय शिल्लक? देवेंद्रजी म्हणतात की जिल्ह्याच्या कामासाठी मंत्रालयात येऊ नका, तिथं स्कॅन लावून टाकले, तिथे सर्वसामान्यांना जाण्यासाठी सगळ्या इकडे पावबंदी घातल्या, अत्यंत पेशवे आल्यासारखी व्यवस्था करून टाकली मंत्रालयात. सामान्य माणसाला जाणं कठीण झालेलं आहे आणि जिल्हा स्तरावरचा करप्शन बंद व्हायला तयार नाही, पालकमंत्री फिरत नाही, पालकमंत्र्याचे वाद आहे आणि मग अशा ह्याच्यात सामान्य माणसासाठी सरकार शिल्लक राहिलं असं काही चित्र नाही आहे.